मित्रांनो, हे आहे खालापूर तालुक्यातील चौक येथील नढाळ येथे असलेले पंचायतन मंदिर. या मंदिरामध्ये आपल्याला काय काय बघायला मिळते त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. नढाळ येथे मंदिराजवळ आल्यावर समोरच आपल्याला कमान लागते. कमानीतून आतमध्ये आल्यावर समोरच आपल्याला इंग्लिश मीडियम स्कूल बघायला मिळते. येथूनच उजव्या बाजूने मंदिराकडे रस्ता जातो. या रस्त्याने पुढे आल्यावर उजव्या बाजूला आपल्याला टू व्हीलर पार्किंगसाठी असलेली जागा बघायला मिळते. येथे एकाच वेळी शंभर ते दोनशे टू व्हीलर पार्क करता येतील एवढी जागा आहे. त्याच्याच बाजूला आपल्याला फोर व्हीलर पार्किंगसाठी असलेली जागा बघायला मिळते. येथे देखील पार्किंगसाठी भरपूर जागा आहे. तेथून मंदिराजवळ आल्यावर समोरच आपल्याला चप्पल स्टँड बघायला मिळतो. येथेच आपल्याला चप्पल काढून मंदिरामध्ये जावे लागते. त्याच्या समोरच आपल्याला श्री मंदिर पंचायतन महाद्वार बघायला मिळते. महाद्वाराच्या दोन्ही बाजूला आपल्याला हत्ती बघायला मिळतात. या मंदिराची स्थापना तेरा मे दोन हजार बावीस रोजी झालेली आहे. महाद्वाराच्या वरती लक्ष्मी माता आणि त्याच्या बाजूला दोन हत्ती बघायला मिळतात.
पंचायतन मंदिराच्या महाद्वारामधून प्रवेश केल्यावर त्याच्या डाव्या बाजूलाच आपल्याला मंदिराकडे जाण्यासाठी पायऱ्या लागतात. या मंदिरामध्ये आपल्याला कॅमेऱ्यामधून फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी करण्यास मनाई आहे, परंतु मोबाईल वापरण्यास परवानगी आहे. पायऱ्या चढून वरती गेल्यावर समोरच आपल्याला दीपमाळ बघायला मिळते. दीपमाळेच्या बाजूलाच आपल्याला पहिले श्री साईबाबा मंदिर बघायला मिळते. मंदिराच्या दोन्ही बाजूला आपल्याला द्वारपाल बघायला मिळतात. मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला साईबाबांची एक सुंदर मूर्ती बघायला मिळते. साईबाबा मंदिराच्या बाजूलाच आपल्याला दुसरे श्री मयुरेश्वर गणेश मंदिर बघायला मिळते. मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला एक सुंदर गणपतीची मूर्ती बघायला मिळते. या मंदिरामधील गणपतीची मूर्ती ही डाव्या सोंडीची आहे. गणपती मंदिराच्या बाजूलाच तिसरे श्री संकटमोचन हनुमान मंदिर बघायला मिळते. मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला एक सुंदर हनुमानाची मूर्ती बघायला मिळते. हनुमान मंदिराच्या बाजूलाच आपल्याला चौथे श्री नढालेश्वर महादेव मंदिर बघायला मिळते. मंदिराच्या समोरच आपल्याला एक नंदी बघायला मिळतो. नंदीच्या समोरच आपल्याला कासव बघायला मिळते. मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला एक मोठे शिवलिंग बघायला मिळते.
शिवलिंगाच्या बाजूला आपल्याला त्रिशूल बघायला मिळते. महादेव मंदिराच्या बाजूलाच आपल्याला पाचवे श्री भवानी माता मंदिर बघायला मिळते आणि मंदिराच्या समोरच आपल्याला एक कासव बघायला मिळते. मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला श्री भवानी मातेची एक सुंदर मूर्ती बघायला मिळते. या मंदिरातील भवानी मातेची मूर्ती काळ्या पाषाणामध्ये घडवलेली आहे. भवानी मंदिराच्या उजव्या बाजूलाच आपल्याला एक तुळशी वृंदावन बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच आपल्याला एक दीपस्तंभ बघायला मिळतो. दीपस्तंभाच्या मागच्या बाजूला आपल्याला बसण्यासाठी असलेले बाकडे बघायला मिळतात. तसेच पाचही मंदिराच्या मागच्या बाजूला आपल्याला बसण्यासाठी असलेले बाकडे बघायला मिळतात. श्री पंचायतन मंदिर हे पाच वेगवेगळ्या मंदिरांचा समूह आहे, म्हणून याला पंचायतन असे नाव मिळालेले आहे. येथून आपल्याला इर्शालगड हा किल्ला देखील बघायला मिळतो. दीपस्तंभाच्या बाजूनेच आपल्याला खाली उतरण्यासाठी पायऱ्या लागतात. पायऱ्या उतरून खाली आल्यावर डाव्या बाजूला भिंतीवर आपल्याला अनेक देवी देवतांची शिल्पचित्रे बघायला मिळतात. त्याच्या बाजूलाच आपल्याला जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेचे सभागृह बघायला मिळते. या मंदिराच्या बाजूचा परिसर खूप स्वच्छ आणि नीटनेटका बघायला मिळतो. तसेच मंदिराच्या परिसरात हिरवेगार गवत बघायला मिळते.
हे सभागृह लग्न आणि इतर समारंभासाठी अत्यल्प दरात उपलब्ध असल्यामुळे येथे मोठ्या प्रमाणात लग्न आणि इतर कार्यक्रम होत असतात. रात्रीच्या वेळी देखील या सभागृहामध्ये अनेक कार्यक्रम होत असतात. रात्रीच्या वेळी पंचायतन मंदिराचे विहंगम दृश्य बघायला मिळते. त्याच्या बाजूनेच सभागृहात प्रवेश करण्यासाठी रस्ता आहे. त्याच्या बाजूलाच आपल्याला ग्रंथालय बघायला मिळते. या ग्रंथालयामध्ये कपाटामध्ये असलेली अनेक पुस्तके बघायला मिळतात. त्याच्या बाजूलाच आपल्याला भांडार विभाग बघायला मिळतो. त्याच्याच बाजूला आपल्याला कॅन्टीन बघायला मिळते. या कॅन्टीनमध्ये आपल्याला बसण्यासाठी असलेले बाकडे बघायला मिळतात. या कॅन्टीनमध्ये आपल्याला दहा रुपयाला एक वडापाव आणि दहा रुपयाला एक लिटर पाण्याची बॉटल मिळते आणि चहा आपल्याला फ्रीमध्ये मिळतो. या पाचही मंदिरांची रचना ही एकसारखी असून हे मंदिर आधुनिक आणि पारंपरिक स्थापत्यशैलीचा संगम आहे.